वा. Sir, congratulation. Sir, मला एकच सांगायचंय, मला एक सांगायचंय सर. हा, होय. एक सेकंड.
नमस्कार. अं, बरीच वर्ष काम करत आहे, बरीच वर्ष त्या ट्रॉफी मिळत आहेत, कौतुक होत आहे. बरीच मंडळी आता सांगायला लागली, आता बस कर. मी काम करत राहीन, पण याच्या पुढे माझा विचार पारितोषिकासाठी करू नये, एवढी विनंती. नितीन नेरुरकरच्या हाते मी हे पारितोषिक घेतलं आणि डिक्लेअर झालं.
सर, तरी सुद्धा तरी सुद्धा या पुढची पिढी सतत म्हणत राहील, कोणामुळे नेपथ्याचा पुरस्कार मिळाला? मामामुळे मिळाला. Thank you. मान्यवरांचे आभार आणि विजेत्यांना अभिनंदन.
चला रस्ता टाळ्या, चला चल.
काय हे घेऊन जा.